नमस्कार मित्रांनो, तर आपल्या चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर पुन्हा एकदा काकडीच्या प्लॉटमध्ये आपल्या स्वागत करतो मी. तर मित्रांनो, नव्याण्णव टक्के आपलं जर्मिनेशन झाले, म्हणजेच उगवण क्षमता नव्याण्णव टक्के इतक्या बियापर्यंत आपल्या बिया सगळ्या उगवलेल्या आहेत, इतकं ऊन असूनसुद्धा. तर ह्याच्यासाठी आम्ही काय ट्रिक वापरली ती आम्ही आजच्या ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला आपले काकडीविषयीचे व्हिडिओ डेली बघायला मिळतील. तर मित्रांनो बघू शकता आता इथं ककडी बघा, हे राहिली सायरीसुद्धा हे बघू शकताय उगवलीत बघा, इथं बघू शकताय उगवलीत. हो का, कशी उगवली बघा ककडी, हे बघू शकताय एकदम जबरदस्तमध्ये अशी उगवली. आणि एक टक्का फक्त वापली नाही, ती पण मी दाखवितोय बघा. हो का, आता इथं वापली, हो का, इथं वापली नाही, नंतर बघा इथं बघा हे कसं वापले बघा, बघू शकता हे हे बघा. आणि मित्रांनो काय झालं माहिती का, हे बघा हे असं पण व्हायला लागलं बरं का ह्याच्यामध्ये. आता ह्याला काय झालं नेमकं हे बघू शकताय, असं खायला लागले. तर त्याच्यासाठी आपल्याला फवारणी घ्यावं लागेल, म्हणजे किड्यामुगी जर असेल तर मरून जातील. तर बघू शकताय अशा प्रकारे सगळेच ऊन उगवण क्षमता नव्याण्णव टक्के झालेली मित्रांनो. बघा इथं माता पण फुटलाय. तर ह्यासाठी काय केलं मी सांगतोय, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर आम्ही काय केलं माहिती का, लावल्यापासून आम्ही ह्याला पाणी म्हणलं तर पहिल्यांदा तर बेड फुल वलवून घेतले होते आणि नंतर पुन्हा काय केलं, दहा दहा मिनटं अर्धा तास, म्हणजे जसं रान वाळलेलं असेल अशा हिशोबानं त्याला पाणी सोडीत गेलो. त्याच्यामुळं आपली उगवण क्षमता जास्त झाली. आणि पहिल्यांदा तुम्ही पण बेड सगळा फुल वलवून घ्या, नंतर लावा आणि लावता वेळेस आधार टाका बी, जेणेकरून खोल जास्त जाऊ नये आणि लवकरात लवकर आपली बी उगवण क्षमता होईल. कारण जास्त खोल गेली तर जास्त पाणी झाल्यानंतर बी नासून जाण्याची शक्यता असते आणि वरी जर राहिली तर वरली माती लवकर वाळते, त्याच्यामुळं आणि ऊन पण वरून लवकर लागतं बियाला, तर ऊन पण लागायला पाहिजे, म्हणजेच त्याचं जर्मिनेशन चांगलं होतं, उगवण क्षमता चांगली होती. तर आम्ही हीच ट्रिक वापरली की आम्ही बघू शकता पाणी कमी दिल्यामुळं आमची उगवण क्षमता ही नव्याण्णव टक्क्यापर्यंत झाली. आता ह्याच्यात तुटाळ झालेली आहे कुठं कुठं, तर ती तुटाळ पण आम्ही लावून काढणार आहोत. तर अशा प्रकारे बघू शकता आता इथं हा का माता फुटला ह्याला बघू शकताय. तर अशा प्रकारे आपली उगवण क्षमता झालेली मित्रांनो, हे बघू शकताय प्रत्येक ह्याला आता जवळजवळ माता फुटलेला आणि टोमॅटोचे शेत आहे आपलं, हे बघू शकताय. तर तुम्ही पण आम्ही जसं पाणी दिलं तर तसं तुम्ही पण पाणी द्या आणि तुमची पण काकडी उगवण क्षमता व्यवस्थित करून घ्या. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. तर माहिती कशी वाटली ती कमेंट न करून नक्कीच कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा आणि लाईक करून ठेवा, म्हणजे तुम्हाला आपले पुढले व्हिडिओ रोजचे रोज बघायला मिळतील. तर चला भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत रामकृष्ण हरी.